ukdichemodak म्हणलं की सगळ्यांच्याच आवडीचा विषय आणि गणपतीची लगबग सुरू झाली, गणपती जवळ आले की आपल्याला ukdichemodak करावेच लागतात बाप्पाला नैवेद्यासाठी. तर त्याच्यासाठी आपण घरगुती साहित्यातूनच अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने हे तांदळाचे ukdichemodak केलेले आहेत. तर चला आपण कसे बनवायचे हे मोदक त्याच्याकडे वळूया. नमस्कार, मी रुपाली, आई अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. मी आज आपल्यासाठी ukdichemodak ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तिच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं, आपण त्यासाठी 2 वाट्या ओला नारळ मी खवून घेतलेला आहे. ओला नारळ घ्यायचा, त्याच्यानंतर एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. जर 2 वाट्या ओला नारळ खोबरा असेल तर मग 1 वाटी त्याच्यासाठी गूळ लागतो आणि 2 चमचे खसखस आणि चवीनुसार वेलची. तर चला आपण पहिल्यांदा सारण करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी आता कढईला गॅस सुरू करत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप घालणार आहोत. 1 चमचा भर बास होईल, कारण ओला नारळ आपण ताजा खवून घेतलेला असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी असतं थोडंसं, त्याच्यामुळे मग ते आपलं गूळ वितळून जातो. आता मी हे ओलं खोबरं ह्याच्यामध्ये घालत आहे. आता ह्याच्यामध्ये मी लगेच 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तो घालत आहे. गोडाचं प्रमाण आपण चवीनुसार कमी अधिक करू शकता. जर अधिक गोड हवे असतील तर आपण अजून घालू शकता. आता हे आपण पूर्णपणे वितळून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खसखस थोडीशी भाजून घालणार आहे. तर मी ह्याच्या बाजूच्या गॅसवर खसखस भाजायला ठेवत आहे. आवडीनुसार हे आपण स्किप पण करू शकतो, पण खसखशीने एक थोडीशी वेगळी चव लागते. आपण गूळ पूर्णपणे वितळून घेणार आहोत. शक्यतो ताजा ताजाच नारळ घ्यायचा. ताजा नारळ फोडून घेतला तर त्याच्या मोदकाची चव खूप छान लागते. आपली खसखस पण भाजून झालेली आहे, आपल्याला फक्त थोडीशी फ्राय करायची. गूळ मी चिरून घेतलेला होता. चिरून घेतला ना की गूळ लवकर वितळतो. मग तुम्ही चिरून घ्या, खिसून घ्या, कसंही. काही लोक फोडून पण घेतात, पण फोडून घेतला तर त्याच्या घाटी वितळायला थोडासा वेळ जातो, त्याच्यामुळे चिरून किंवा खिसूनच घ्यायचा. आता आपलं हे पूर्णपणे गूळ ह्याच्यामध्ये वितळलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालणार आहोत. वेलची सगळ्यात शेवटी घालायची, त्यामुळे त्याची एक वेगळी टेस्ट येते. आता मी ह्याच्यामध्ये 1 चमचा खसखस भाजून घेतलेली आहे, ती घालत आहे.
आपण ड्रायफ्रूट पण घालू शकतो, पण शक्यतो तांदळाचे मोदक करताना आपण ते ड्रायफ्रूट थोडेसे पिठाला बाहेर येतात आणि मग मोदक फुटण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यासाठी आपण ते घालणार नाही. बट तुम्ही बारीक करून घालू शकता. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. मी आता हे थंड होण्यासाठी काढून घेत आहे. मी आता गॅस बंद करत आहे. सारण मी काढून घेत आहे. आता आपण उकड काढण्यासाठी मी गॅसवर कढई तापाय ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी जेवढं पीठ घेणार आहे आपण तेवढंच पाणी घ्यायचे. तर त्याच्यासाठी मी आता 3 वाट्या पीठ घेतले, त्याच्यासाठी मी 3 वाट्या पाणी घालत आहे. 1 2 3. ukdichemodak करण्यासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. याप्रमाणे जर केले तर मोदक अजिबात बिघडणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत, अगदी थोडंसं. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं एक अर्धा चमचा साजूक तूप घालणार आहोत. आता पाण्याला आपल्या थोडीशी एक उकळी येऊ द्या, त्याच्यासाठी मी आता ह्याच्यावर झाकण ठेवत आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण पीठ काढून घेऊ एका भांड्यामध्ये. तर असं खूप गच्च पण नाही, आपण सपाटच वाटी घेणार आहोत आणि दाबून पण घेतलेली नाहीये. ह्या वाटीने मी मोजून दाखवते. अशा प्रकारे आपण 3 वाट्या हे पीठ घेतलेलं आहे. आता आपण पाण्याला पण आपली चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे पीठ 3 वाट्या जे मोजून घेतले ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. गॅस बारीक करते. पीठ घालून पटकन हलवायचं आहे.
ह्याला आपल्याला झाकण ठेवून एक वाफ पण काढायची आहे. उकड जर परफेक्ट निघाली ना तर मोदक आपले एकदम परफेक्ट होतात. आणि हे पीठ मी जुना इंद्रायणी तांदूळ आहे त्याचं दळून घेतलेलं आहे आणि मी घरच्या गिरणीतच दळलेलं आहे. बाहेर गिरणीत जर दिलं तर कशावर पण पीठ दळतात, त्याच्यामुळं सांगता येत नाही, त्यामुळं पण आपले मोदक बिघडू शकतात. त्याच्यासाठी पीठ चांगलं असणं गरजेचं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता ह्याला आपण एक 5 मिनिटं वाफ द्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी झाकण ठेवते ह्याच्यावर. गॅस आपला बारीक सुरू आहे. 1-2 मिनिटांनी आपण गॅस बंद करणार आहोत. मी आता गॅस बंद करत आहे. ह्याला अशीच वाफ द्यायची आहे. ह्याला छान वाफ येत आहे का मी दाखवते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता ह्याच्यावर पाणी आलेलं आहे झाकणावर. अजून थोडा वेळ द्यायची आहे आपल्याला. आता आपलं पीठ छान शिजलेलं आहे, एक वाफ चांगली आलेली आहे. आता आपण ते काढून घेऊ एका परातीमध्ये. मी आता एका मोठ्या परातीमध्ये काढून घेत आहे. मग आपल्याला ते मळायचे आहे. आता हे पीठ गरम आहे तर आपण आहे ना हे जे स्मॅशर आहे ना पावभाजीचा, आपण ह्यानी एकजीव करणार आहोत. थोडंसं गार होईपर्यंत कोमट झालं ते आपण लगेच मळून घेणार आहोत. हे गरम गरमच करावं लागतं. पीठ कोरडं वाटत असेल तर आपण वरून कोमट पाणी घेऊन मळू शकतो. हे आपल्याला फक्त घाटी फोडायच्या आहेत ह्याच्यातल्या. जेवढं आपण चांगलं मळू तेवढा मोदक आपला खूप छान येतो. तुम्ही जर ह्या पद्धतीने मोदक केले, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि इंद्रायणीचं पीठ आपण का घेतो की इंद्रायणीच्या पिठामुळे एक वेगळीच चव येते. त्याच्यासाठी मी इंद्रायणी तांदूळाचंच पीठ दळून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं थोडं थोडं एकजीव व्हायला लागलं. थोडंसं कोमट झालं की आपण हाताने मळणार आहोत. आता आपण ह्याला थोडंसं गरम पाण्याचा शपका देऊन मळून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपण मळू शकतो. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसं आपण त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण हाताने मळू शकतो, इतपत थोडंसं कोमट झालं की लगेच मळून घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे करून मग एक साथ नंतर पुन्हा एकजीव करायचे.
आता तुम्ही बघू शकता आपण गॅसवरती 3 वाट्या पाणी ठेवलं आणि जवळजवळ इथं मी आता अर्धी ते पाऊण वाटी पण इथून वरतून घातलेलं आहे पाणी. एवढं पाणी आपल्याला लागतंच. पण हेच जर आपण उकड काढताना ठेवलं असतं तर पीठ पातळ होण्याची पण शक्यता असते. काही पिठांवर पण असतं, पाणी कमी अधिक घेत असतात ते. त्याच्यामुळं आपण शक्यतो जेवढं पीठ घेऊ तेवढंच पाणी घालायचं. लागलं तर आपण वरतून घेऊ शकतो. पीठ छान अगदी मऊ सूत मळून घ्यायचंय. आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान मऊ झालेलं आहे. पाहू शकता एवढं सॉफ्ट झालेलं आहे. आता मी हे एका भांड्यात काढून घेत आहे. आता मोदक करण्यासाठी माझ्याकडे साचा तर नाहीये. मी आता काय करणार आहे, माझ्याकडे हा चमचा आहे, ह्या चमच्याच्या साहाय्याने मी मोदक करणार आहे. आता ह्याच्यासाठी मी अगोदर ह्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल लावलं ना की मग ते चिकटत नाही, पीठ आपलं तांदळाचं चिकटणार नाही. आपण ह्याला पाणी पण लावू शकतो, तेल किंवा पाणी काहीही चालेल. त्याच्यानंतर आता हे तांदळाचं पीठ मी इथं मळून झाकून ठेवलेलं आहे. आता ते पीठ मी थोडंसं घेत आहे. पीठ पुन्हा आपण झाकून ठेवायचं आहे. आता हा गोळा असा बनवून घ्यायचा व्यवस्थित. तुम्ही हाताला देखील थोडंसं तेल लावू शकता, जेणेकरून तो हाताला पण चिकटायला नको. असं करून आपण ते साच्यामध्ये घालणार आहोत. ते आपण असं करून बरोबर ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि मग आपण पुन्हा थोडासा पाण्याचा हात घेणार, हाताला पाणी लावून थोडंसं हे दाबून घेणार आहोत. असं आपण साच्याला का दाबतो की जेणेकरून साच्याचा जो आकार आहे कळ्यांचा, मोदकाला कळ्यांचा आकार आला की खूप सुंदर दिसतात, त्याच्यासाठी आपण हे साच्याला दाबून घेत आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा सारण घालणार आहोत. मी अर्धा अर्धे घेते दोन, मला एक घालता येत नाहीये पूर्ण म्हणून. आता हे आपण तोंड असं ह्याचं बंद करणार आहोत, किंवा आपण ही पारी फक्त बाहेर पण घेऊ शकतो आणि नंतर पण चिकटवू शकतो, हातामध्ये घेऊन पण करू शकतो. आता हे मी अलगद काढून घेत आहे. तेल लावल्यामुळे पाहू शकता अगदी अलगद सहज निघालेलं आहे. आता आपण हे वरचं तोंड असं बंद करून घेणार आहोत. जसं आपण पुरणाचं करतो पुरणपोळी करताना तसं आपण हे बंद करून घेणार आहोत.
हे एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेत आहे. आता हे थोडासा चपटा दिसत आहे, तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, त्याला चमच्याच्या साहाय्याने वरच्या कळ्या करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर अशा ह्याला कळ्या आलेल्या आहेत. आता ह्याचं आपण तोंड पण व्यवस्थित बंद केलेलं आहे. आता मी ह्याच्यावर एक केसर, थोडीशी केसर चिकटवत आहे. केसर चिकटवली ना की आपण जेव्हा हे मोदक उकडू त्यावेळेस त्याचा एक छान रंग त्या मोदकामध्ये उतरतो. उकडल्यानंतर तो दिसेलच. मी इथं थोडीशी केसर चिकटून घेत आहे. आता मी तुम्हाला अजून एका वेगळ्या प्रकारचा मोदक तयार करून दाखवते. त्याला तर आपण हा चमचा सुद्धा देखील वापरणार नाही. मी आता हा बाजूला ठेवते. एक 4-5 मोदक झाले ना आपले, कारण आपण मोठे मोठे मोदक होतात ह्याच्यामुळे, तर आपण लगेच ते उकडायला पण ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी एका बाजूला एका पातेल्यामध्ये चाळणीत आपल्याला उकडायचे, त्याच्यासाठी मी पाणी तापायला ठेवते, जेणेकरून आपले हे मोदक तयार होईपर्यंत पाण्याला एक उकळी येते. पाण्याला उकळी आल्याशिवाय आपण चाळण त्याच्यावर ठेवायची नाही. आता हे मोदक मी उकडायला ठेवत आहे. मी असं एका चाळणीमध्ये मोदक उकडण्यापूर्वी चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर मी हे मोदक ठेवलेले आहे. आता मी ह्याला उकडायला ठेवत आहे. आपल्या पाण्याला अशी वाफ आलेली आहे, त्याच्यावर मी आता हे चाळण ठेवते मोदकांची आणि ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते. झाकण असं ठेवायचं की जेणेकरून ह्याचे शेंडे आहे असेच राहतील. मग तुम्ही अगदी तुमच्याकडे जे कम्फर्टेबल असेल, जे पात्र असेल त्याच्यामध्ये देखील उकडू शकता. आता मी ही प्लेट ठेवल्यावर अलगद राहतात म्हणून मी पूर्ण टच नाही होत अशा प्रकारे मी ह्याचं झाकण ठेवलेलं आहे. आता आपले मोदक उकडलेत का आपण एकदा चेक करूया. आता जर हाताला चिकटला नाही तर आपले मोदक शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि मी राहिलेले मोदक पण उकडायला ठेवते. तुम्ही बघू शकता आपले मोदक तयार झालेले आहेत, किती छान दिसत आहे. आणि त्याला आपण वरती शेंड्यांना केसर लावल्यामुळं तो केसरचा रंग मोदक उकडताना त्याच्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे एकदम सुंदर दिसत आहे. नक्की ट्राय करा, अगदी सोपी आणि सहज होणारी आहे ही रेसिपी. आणि ukdichemodak आपण गणपतीमध्ये करतच असतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच तुम्हाला ही रेसिपी करताना काही अडचण येत असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता, कमेंट करू शकता.